एकदा एक लग्न झालेली मुलगी असते, पण ती तिच्या बॉयफ्रेंड बरोबर फिरायला गेली बाहेर. आता बॉयफ्रेंड बरोबर बाहेर फिरायला गेली, ती मस्त असं फिरत असतात असं, आणि तितक्यात त्या मुलीचा नवरा येतो तिथं. मुलीचा नवरा आपल्या बायकोला तिच्या बॉयफ्रेंड बरोबर बघितल्यावर ती त्याला राग येतो. मग तो नवरा त्या मुलीच्या बॉयफ्रेंडला बदड बदड धरून बडवायला लागतो. आणि म्हणतो असं, मग ते आता बायको पलटते ना, मग ती मुलगी ती नवऱ्याकडून होते ना, म्हणते मारा ह्या बॉयफ्रेंडला मारा म्हणतो, स्वतःच्या बायकोला तर फिरवत नाही आणि निघाला दुसऱ्याच्या बायकोला फिरवायला. असं म्हणलं की त्या बॉयफ्रेंडला राग आला ना, ती उठलं आणि त्यानं पलटी मारली आणि ते बॉयफ्रेंड उठून हिच्या नवऱ्याला मारायला सुरुवात केला. मग नवरा खाली पडला आणि बॉयफ्रेंड देत दनादन दनादन मारायला लागला. मग आता नवरा खाली पडलेला बघला की त्या मुलीनं परत पलटी मारली. ती म्हणते मार साल्याला मार, स्वतः तर काही फिरवायला नेत नाही आणि दुसरा फिरवायला नेऊ लागला तर त्यालाही नेऊ देत नाही, मार साल्याला म्हणते.